नमस्कार मित्रो हो मित्रो, pm kisan योजनेचा पुढील येणारा सोळावा हप्ता फक्त याच शेतकऱ्यांना मिळणार आहे, कारण यासाठी आता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना शेवटची संधी देण्यात आलेली आहे. ते म्हणजे pm kisan योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांची ई के वाय सी पूर्ण आहे, ज्यांचं बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे आणि ज्यांचं लँड सीडिंग डाटा अपडेट आहे, अशाच लाभार्थ्यांना pm kisan योजनेचा पुढील येणारा सोळावा हप्ता मिळणार आहे. मित्रो, यासाठी बारा फेब्रुवारीपासून एक कॅम्पिंग सुरू करण्यात आलेलं आहे, विशेष मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. ही मोहीम एकवीस तारखेपर्यंत राबवली जाणार आहे. या एकवीस तारखेपर्यंत आपण pm kisan योजनेच्या या तिन्ही बाबी पूर्ण केल्या पाहिजे, तरच आपल्याला pm kisan योजनेचा पुढील सोळावा हप्ता वितरित केला जाणार आहे. आता मित्रो, सोळावा हप्ता नेमका कधी खात्यामध्ये येणार आहे, तर एकवीस तारखेनंतर म्हणजेच फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात नक्की आपल्या खात्यामध्ये pm kisan योजनेचा सोळावा हप्ता वितरित केला जाणार आहे. त्यामुळे मित्रो हो, pm kisan योजनेचा सोळावा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी pm kisan योजनेसाठीचे या तिन्ही बाबी आपल्या जर पूर्ण नसतील तर या विशेष मोहिमेअंतर्गत ते लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. म्हणजे आपल्याला pm kisan योजनेचा सोळावा हप्ता तर मिळेलच, पण नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता देखील आपल्या खात्यामध्ये जमा होईल. तर मित्र हो, आपल्यासाठी होती महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती. ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती शेअर करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.